रील्स, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि व्हायरल होण्याची दिवास्वप्न. आजची पिढी मोबाईलमध्ये इतकी गुंतलेली आहे, त्यांना स्टेज नकोय, स्क्रीन हवी. पण प्रश्न आहे, प्रसिद्धी मिळवताना आपण किती दूर जाऊ शकतो? संस्कृतमध्ये एक सुक्ती आहे, येन केन प्रकारेन प्रसिद्ध पुरुषो भवेत. मिळेल त्या पद्धतीने प्रसिद्ध झालं पाहिजे. पण कशा पद्धतीने प्रसिद्ध झालं पाहिजे याच्यावर सुद्धा मर्यादा असली पाहिजे. हो, मी किशोर पवार. आपल्या अहिल्यानगरच्या जामखेडमधील एक घटना, जी केवळ बातमी नाही तर एक इशारा आहे, एक जाग करणारा झटका आहे आणि आयुष्यातल्या खरा प्राधान्यांचा तो खऱ्या अर्थानं आरसा आहे. आता कोणती घटना आहे बरं, काय आहे नेमकं या घटनेचं आणि याचं व्हिडिओ बनवण्याचं कारण काय आहे? तर आपण.